मिनी गोवा म्हणून ओळख असलेल्या केळवे समुद्रकिनारी पुन्हा एकदा बिबट्याचा वावर आढळून आला आहे. मध्यरात्रीच्या सुमारास रस्त्यावर फिरताना बिबट्या कॅमेऱ्यात कैद झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांसह पर्यटकांमध्येही भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मागील काही महिन्यांपासून या भागात बिबट्याचे सतत दर्शन होत असल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. मात्र वन विभागाला अद्यापही बिबट्याला जेरबंद करण्यात यश आले नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे. बिबट्याचा वावर लक्षात घेता केळवे परिसरात पर्यटनावरही परिणाम होऊ शकतो. स्थानिक नागरिकांनी बिबट्याला लवकरात लवकर पकडण्यासाठी वन विभागाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. अन्यथा एखादी दुर्घटना घडण्याची भीती नागरिक व्यक्त करत आहेत.